तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला नाश्ता आलेला आहे. आपण इथं आता नाश्ता करायला बसलेलो आहे. पोहे खातोय, त्याच्याबरोबर चहा आहे. तर बघा मित्रांनो, नाश्ता वगैरे करून झालेला आहे आपला. आता आपण पेट्रोल पंपावरती चाललेलो आहे गाडीला डिझेल भरायला. कसं सकाळी डिझेल भरलं तर संध्याकाळी आपली घाई गडबड होत नाही. सकाळी पाचचा पिकअप पॉईंट आपला पहिला. आम्ही उठतो साडेचारला, आंघोळ वगैरे करून गाडीची पूजा अगरबत्ती करून निघतो. बरोबर पाचला पहिला पिकअप करावा लागतो आम्हाला, तरच पुढे टायमिंग कव्हर होत. आता आपण दोन मिनिटात पोहोचणार आहे पेट्रोल पंपला. बघा मित्रांनो, आपण आता इथे पेट्रोल पंपावरती पोहोचलेलो आहे आणि आपला हा मित्र मिळा भेटलाय, काशीलिंग गेजगे. हा एक छोटा कलाकार आहे मित्रांनो. आज अचानक त्याची धावती भेट झालेली आहे. आपण त्याला इकडे बोलवला होता असंच म्हणजे सहज भेटायला. आता आपण गाडीमध्ये डिझेल टाकून देऊया पहिले. तर बघा मित्रांनो, इथं सर्व मंडळी थांबलेले आहे. एका मागे एक गाड्यांची लाईन लागलेली आहे डिझेल टाकायसाठी. एक गाडी डिझेल टाकून बाहेर उभे. हे आपले मांजरे ट्रॅव्हलचे ड्रायव्हर आहेत सावंत. हे स्टार ट्रॅव्हलचे ड्रायव्हर आहेत हनुमंत लाडे. टाकून झालेलं आपल्या गाडीमध्ये. आता आपण गाडी इथं साईडला पार्क करणार आहे. आणि हा आपला मित्र अक्षय दादा, हे आपल्या गाडी साफसफाई करतील. आणि त्याच्यानंतर मी थोडी रेस्ट करणार आहे डबा येईपर्यंत. भेटू आपण लंच टायमिंगला. ओके, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आता इथं गाडी पार्किंग करतोय आपण. गाडी पार्किंगची सोय इथं पेट्रोल पंप वरती. आंघोळीची, जेवणाची सगळी सोय आहे. आणि मला आता खूप झोप आलेली आहे मित्रांनो, कारण मी रात्री रात्रभर एकटाच होतो. आमचे सहकारी आबासाहेब शिंदे काल सुट्टीवर होते, आज येतील ते.
ते आले का मग थोडा मला आराम मिळेल. आता आपली गाडी पार्किंग झालेली आहे. तर बघा मित्रांनो, हा आपला अक्षय दादा आहे. आता हा गाडीची साफसफाई वगैरे करणार आहे. हा आता सुरुवात केलेलीच आहे त्याने, म्हणजे आपण थोडा रेस्ट करणार आहे डबा येईपर्यंत. डबा आल्याच्या नंतर भेटू आपण नंतर. डब्यामध्ये काय काय असतं आमच्यासाठी जेवायला हे तुम्हाला मी दाखवणार आहे आजच्या.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आपल्यासाठी जेवण आलेलं आहे. ह्याच्यामध्ये तांदळाची भाजी आहे, वाटाण्याची आमटी आहे, राईस आहे, चपाती आहे. मस्त जेवण एकदम. हे बघा मित्रांनो, पडदे बसवायचं काम चालू आहे. या बाजूला अक्षय दादा इकडे पडदे बसवतोय. अक्षय दादा घामाघूम झालेला आहे एकदम. गाडीमध्ये गरम होते जाम, गाडी उन्हात असल्यामुळे हीट होते, आतमध्ये असं बसू नाही शकत आहे. मित्रांनो, आता आम्ही आंघोळ वगैरे करायला जाणार आहे. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो.
तर नमस्कार मित्रांनो, पेट्रोल पंपावरती निघाले आपण आता गाडीची पूजा वगैरे करून आणि आटपाडी स्टँडला चाललेलो आपण. आपला पहिला पिकअप पॉईंट आहे मित्रांनो. आणि तिथून पिकअप करून आपण जाणार आहे पुढं पोलीस स्टेशन रोडला. आपल्याकडे दोन जार आहेत मित्रांनो, उद्यासाठी आपण पाणी घेणार आहे पिण्यासाठी तिथं. आणि पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं.
तर मित्रांनो, कवठे गावामध्ये आपली एंट्री झालेली आहे आणि तिथं आपल्याला पिकअप आहे. पुढे तुम्हाला दाखवतो अजून गाव वगैरे. आणि हे बघा बघा कवठे गावामध्ये आपलं आगमन झालेलं आहे. बघा मित्रांनो, हे कवठे गाव आहे, आटपाडी तालुक्यातलं शेवटचं गाव. गाव मोठं आहे पण रस्ता छोटा आहे. बघा इकडं ऊसतोडीचं काम चालू आहे. रस्त्याला सगळ्या गाड्या आडव्या तिडव्या लावून ठेवलेल्या आहेत. माझ्या गाडीला काय जागा देत नाहीत बघा लोक, पण आता सहकार्य करणार ते आपल्याला, काय विषय नाही. तर मित्रांनो, हे लोटवाडी गावचे हद्द चालू झालेले आहे. तर मित्रांनो, हे बघा आता लोटवाडी गावात आपण एंट्री होतो आणि हे आपलं डेलीचं रुटीन आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाहीये. पॅसेंजरच्या दारातून डायरेक्ट गाडी जाते आपली. कवठे म्हणा, लोटेवाडी म्हणा, खवसपूर म्हणा, प्रत्येकाच्या दारातून आपली गाडी, हात दाखवा गाडी थांबवा, अशी सोय आहे आपल्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही अगोदर बघितलं असेल ती होती जुनी लोटेवाडी आणि तसाच एक भाग ही नवीन लोटेवाडी आहे. तर बघा इथून आपला रूट चेंज झालेला आहे. लोटेवाडीतून आता आपण गाडी रिव्हर्स टाकून पुढे आपला खवसपूर लागणार आहे. आता सोलापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव, सोलापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे. एकदम कसं तर बघा मित्रांनो, खवसपूर गावामध्ये आपली एंट्री झालेली आहे. आता तिकडे पाहू शकता हा सरकारी दवाखाना या बाजूला.
मित्रांनो, खवासपूर गावातून आपण आता बाहेर पडलेलो आहे. तिथून पुढे आपल्याला दिवंची गाव लागेल. तिथून आपल्याला दहा पंधरा किलोमीटरचा हायवे लागणार आहे. आणि पुढं आउटसाईडला वरकुटे, बनगरवाडी, शिरगाव, वरकरवाडी असं करून आपण म्हसवडला जाणार आहे. हा, तर बघा मित्रांनो, हे आपले दिघंचीचे एजंट आहेत प्रकाश ढोक. आपल्या म्हणजे प्रत्येक गाडीला त्यांचं बुकिंग असतं दोन तीन सीटा, पन्नास रुपये कमिशन असतं सीट मागे त्यांना, तेवढंच आपलं त्यांचा कसं म्हणजे चालू राहतं. आणि आता आपण आज चाललेलो आहे चहा प्यायला. या मित्रांनो, तुम्ही पण चहा प्यायला भेटू आपण थोड्याच वेळात पुढं. तर बघा, म्हसवड नगरीमध्ये आपण आलेलो आहे. नाथाजी नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि बघा कसं लाइटिंग वगैरे एकदम झकास असं वातावरण वाटतंय. म्हसवडला एक पंधरा मिनिटाचा हॉल्ट असेल. आपण तिथं म्हणजे लोक पाठीमागून लोक येतात वॉशरूमला वगैरे. आणि बाजूला बघा म्हसवडचे स्टँड आहे खायला वगैरे. म्हसवडचा मेवा प्रसिद्ध आहे, तो खरेदी करण्यासाठी लोक इथं खूप आतुरतेने येतात. बघा मित्रांनो, शिवज्योती पतपेढी सहकारी संस्था, त्या संस्थेचे साहेब आहेत आणि आपल्याकडे पिग्मी न्यायला आलेले आहेत. आप- आपली डेली पिग्मी असते त्यांच्याकडे, तेवढीच आपली छोटीशी बचत. तर बघा मित्रांनो, आपण गोंदवल्यामध्ये पोहोचलेलो आहे. गोंदवले महाराजांचं गोंदवलं हे खूप प्रसिद्ध गाव आहे. आणि तुम्हाला पुढे दाखवतो मंदिर वगैरे पुढं, म्हणजे आपण एवढं काही जवळ जाणार नाही आहे, त्याच्या अगोदरच आपला रोड जातो, आपण तिथून राईट मारणार आहे. पण समोर थोडंसं तुम्हाला दिसेलच, पण थोडं तुम्ही सहकार्य करा. आपल्याला इकडं पिकअप पण आहे एक, पिकअप करणार आहे आणि तिथून पुढच्या प्रवासाला आपण जाणार आहे. तर बघा, आपण आता सातारा पंढरपूर हायवे सोडलाय आणि इथून पुढं जो असणार आहे तो फलटण परत पूर्ण असा सिंगल रस्ता असणार आहे. खूप खतरनाक रोड असणार आहे, तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. सगळ्या लोडच्या गाड्या, ट्रॅव्हल, परत छोटासा एक घाट पण लागणार आहे, मोगळाचा घाट आहे तो, तो पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तो तुम्ही एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आता आपण दोन मिनिटात दहिवडीत पोहोचणार आहे आणि तिथं आपले एजंट आहेत संदीप जाधव. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपल्या गाडीबद्दल त्यांच्या काही समस्या आहेत का, बाबा प्रवाशांचा काय तक्रार आहे का त्यांच्याकडे, हे आपण त्यांच्याकडून थोड्याशा मोठ्या शब्दात जाणून घेणार आहोत.
संदीप जाधव, दहिवडी. आपल्याकडे बनगर ड्रायव्हरचे बुकिंग मिळेल. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी अठ्ठावीस शहाऐंशी.
तर नमस्कार मित्रांनो, आज सध्या आपण आता दहिवडीमध्ये आणि आपले संदीप जाधव आहेत, आपले बनगर ट्रॅव्हलचे एजंट आहेत. तर त्यांना आपण विचारणार बाबा आपल्या गाडीमध्ये प्रवासी त्यांचे असतात नाही, तर त्यांना अशी काय प्रवाशांना तक्रार आहे का त्यांची, किंवा त्यांची काय तक्रार आहे का, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत थोडा मोजक्या शब्दात. बोला संदीप.
नमस्कार, मी संदीप जाधव. आपली बनगर ट्रॅव्हलची सेवा ही एकदम चांगली आहे. बनगर ट्रॅव्हलचं बुकिंग मी जवळपास सात ते आठ वर्ष झालं करतो. त्याच्या पाठीमागे मी गुंडगे ट्रॅव्हलचं करत होतो, पण आता बनगर ट्रॅव्हलचं बुकिंग करतोय आणि सेवा एक नंबर आहे. त्यात काय हेच नाही, तोड नाही.
बरं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण
नाही काय अडचण येत. पॅसेंजरला जर विचारलं की तुम्हाला काय अडचण येते का बनगर ट्रॅव्हल्स मध्ये, तर ते म्हणतात काही नाही अडचण, एक नंबर सेवा देतात.
म्हणजे त्यांचे सहकारी मित्र आहेत सगळे आजूबाजूला जे उभे आहेत ते, त्यांचं पण अभिनंदन आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, मग मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मोगऱ्याचा घाट दाखवतो बोललो होतो. तर आता हा घाट सेक्शन चालू झालेला आहे. छोटासा घाट आहे पण खतरनाक आहे, एकदम सिंगल रोड. आणि बघा तुम्ही आता बघा पुढे पुढं मला व्ह्यू कसा वाटतो कसा नाही. बघा मित्रांनो, आता आपण सिंगल रोड पास करून आता मुंबई बँगलोर हायवेला लागणार आहे आपण. बघू शकता समोरचा व्ह्यू. या ब्रिज वरून त्या साईडला जायचं आपल्याला.
वगैरे आपण आता मुंबई बेंगलोर हायवेला लागणार आहे आणि पुढे एक दहा मिनिटांवरती आपलं हॉटेल आहे. तिथं आपण वीस ते पंचवीस मिनिटाचा हॉल्ट असणाऱ्या गाडी वॉशरूमला जेवणासाठी थांबणार आहे. पुढच्या वेळी तुम्हाला मी दाखवतो हॉटेलला गेल्यावरती. हॉटेलला पोहोचलेलो आहे. तिथं आपला वीस पंचवीस मिनिटाचा हॉल्ट असणार आहे आणि गाडी आता इथं आपली जेवायला थांबणार आहे. पुढे बघू शकता तुम्ही हॉटेल आपलं. अशा तऱ्हेने अक्षरशः आपले टायर वगैरे चेक करायला लागलेले आहेत, जेणेकरून रस्त्यामध्ये प्रॉब्लेम नको. या गोष्टी हॉटेलला चेक केल्यामध्ये रस्त्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही आपल्याला, त्याच्यासाठी सगळं हे सर्व करावं लागतं. तर हे हॉटेल एक शिवराज ढाबा म्हणून आहे, कापूरहोळच्या इथं आहे. तिथं आपण जेवणासाठी थांबलेलो आहे, बऱ्याच गाड्या थांबलेल्या आहेत. तर हे आहेत आपले शिवराज ढाबा, त्याचे खूप आहेत, एकदम मस्तपैकी जेवण वगैरे आम्हाला बनवून देतात. असे हे आपले मामा आहेत, एकदम जुने जाणते खूप आहेत. आपण त्यांना ऑर्डर देणार आहे, जेवण आल्यावरती तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो बघा, हे आपले शिवराज ढाबा हॉटेल आहे, त्याचे सर्व सर्व प्रदीप शेठ आहेत. आणि आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तिथून आता आम्ही निघणार आहे पुढच्या प्रवासाला. आणि आता हा व्हिडिओ इथेच समाप्त होतोय. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्वाचं फॉलो करा. samadhan kodalkar YouTube चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद. मित्रांनो, आता जेवण वगैरे करून आपण निघालो हॉटेलवरून, मुंबईच्या प्रवासाला निघालेलो आहे. आणि आता पुण्यापर्यंत माझी ड्युटी असणार आहे. पुण्यात आपले सहकारी मित्र आलेले आहेत आज आबा शिंदे, ते मुंबईला गाडी पोहोचवणार. मी थोडं रिटर्न जाणार आहे गावी, माझं थोडं काम आहे घरी, घरगुती काम असल्यामुळे मला जायचंय. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.